नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. दुपारच्या बातम्यांमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी किल्ले रायगडावरून. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या तुतारी चिन्हाचं अनावरण करण्यात आलंय. तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह तळागाळात पोहोचवण्यासाठी रायगड किल्ल्यावर भव्य कार्यक्रम झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं तुतारी या चिन्हाचं अनावरण केलं. या कार्यक्रमाला शरद पवार स्वतः उपस्थित होते. JAYANT PATIL, जितेंद्र आव्हाड, Amol Kolhe आणि सुप्रिया सुळे यांनी तुतारी वाजवून आगामी निवडणुकांचं रणशिंग फुंकलं. महाराजांच्या चरणी तुतारी ठेवण्यात आली आणि शरद पवारांनीही तुतारी चिन्ह हाती घेत अधिकृतपणे चिन्हाची घोषणा केली. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड झालं. अजित पवार यांनी आपल्या समर्थक आमदारांसह सत्ताधारी पक्षामध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्ह अजित पवार यांच्या गटाला दिलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला केंद्रीय निवडणूक आयोगानं तुतारी हातात धरलेला माणूस असं चिन्ह दिलेलं आहे. याच चिन्हाचं अनावरण आज शरद पवार यांनी किल्ले रायगडावर केलं.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.